ही बघा ना, ही पोस्टाची पेटी आज किती दिवसांनी बघतोय. आता हा लाल कलरचा डबा कुठे दिसतच नाही. शी सा न वी वी. मला आठवत नाही की कधी आता ह्या दहा वीस वर्षामध्ये कधी पत्र लिहायचा योग आलाय मोबाईल आल्यामुळे. आणि आजकालच्या तर मुलांना मला वाटतं माहितीच नसेल पत्र बित्र काय असतं. हे Saifi Hospital, बोरी समाजाचं हे हॉस्पिटल आहे. ती माहिती आहे तुम्हाला इजिप्तची पाचशे किलो वजनाची बाई, तिला ह्याच हॉस्पिटलमध्ये आणलं होतं सर्जरी करण्यासाठी आणि तिच्यावरती ह्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. आणि हे जे दिसतंय ना, इथून समोरून तिला ही भिंत फोडून क्रेनने आतमध्ये टाकलं होतं हॉस्पिटलमध्ये. आणि मी असं ऐकलं आणि वाचलं सुद्धा की ऐंशी लाख रुपये फक्त तिच्या लॉजिस्टिकमध्ये खर्च झाले. आता ती बरी आहे की नाही हा पुढचा विषय. आणि हे Charni Road स्टेशन, हा नारळ पाणीवाला ना मला आठवतंय कमीत कमी वीस वर्ष तरी इकडे आहे. कारण की मी दोन हजार दोनला Charni Road ऑपेरा हाऊसला जॉबला होतो. माझा तिसरा जॉब तो. मुंबईत आहे ना एक मात्र आहे, सकाळच्या चहापासून ते नाश्त्यापर्यंत खाण्यासाठी आणि रात्रीच्या जेवणापर्यंत स्वस्तात मस्त सोय होते. आणि तुम्हाला या नाक्या नाक्यावरती आहे ना ह्या अशा गायी दिसतील. आणि ह्या चर्नी रोडची स्टोरीसुद्धा तुम्हाला माहिती असेल, थोडक्यात सांगतो, संपवतो विषय. ह्याला Charni Road असं म्हणतात, चरणी, जिथे गायी चरायला येतात, गायी गुरं म्हशी, तसा हा Charni Road आहे. आणि आपल्यावरला असं वाटतं की हे कुठल्या तरी इंग्लिश साहेबाचं नाव आहे चरणी, लॉर्ड चरणी वगैरे असं समथिंग. तर आता ही सुद्धा कितपत खरी आहे ती माहीत नाही. पहिले फोर्ट एरियामध्ये गाई गुरं चरायला असायची, मग तिकडे काहीतरी टॅक्स लावला गेला, तो लगान, आणि तो लगान लावला किंवा त्यावेळेचा जी एस टी लावला, त्याच्यामुळे आपल्या भारतीय गरीब गुराख्यांना ते परवडत नव्हतं. म्हणून मग इथे मोठं मैदान घेतलं गेलं आणि त्याच्यामध्ये त्यावेळेला काही इतक्या बिल्डिंगी नव्हत्या, त्याच्यामध्ये आपली माणसं गाई गुरं बैल इथे चारायला चरायला घेऊन येत होती. आणि म्हणून मला हे खरं वाटतं, कारण की इथे तुम्ही बघाल ना तर कमीत कमी प्रत्येक नाक्या नाक्यावर गायी आहेत आणि त्यांना चारा घालणारे लोक आहेत. इथे जैन वस्ती पण भरपूर आहे तशी.
हे बघा, हे सेंट टेरेसा चर्च. मला वाटतं ब्रिटिशांनी ना एक कामं मस्त केली, जी की आपल्या बाबतीमध्ये तशी नाही आहेत बघा. ह्यांची चर्च आणि मशिदी इतक्या मोठ्या मोठ्या आहेत ना, अक्षरशः त्या ग्रँड स्वरूपात आहेत. कमीत कमी दहा हजार वीस हजार स्क्वेअर फूट एरिया असं, म्हणजे एक कॉम्प्लेक्स बसेल, एक चार बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स बसेल इतक्या तरी मोठ्या आहेत बघा. प्रत्येक तुम्ही चर्च बघा किंवा मशिदी बघा. हे बघा, ह्या जुन्या चाळी, त्या कॉमन गॅलरी, ते दिवस ज्याने अनुभवले ना त्यांनाच माहिती त्या चाळीची काय मजा असते ते. Common gallery, common bathroom, common संडास आणि कॉमन खेळायची जागा आणि तिथे कॉमन फंक्शन्स करायची सुद्धा जागा. त्या जमान्यामध्ये ना लोकांकडे पैसा नव्हता आणि दादर परळ मुंबईला ना Girgaon ला दहा बाय दहाच्या खोल्या असायच्या ह्या चाळींमध्ये. पण ह्या दहा बाय दहाच्या खोल्यांमध्ये माणुसकी खूप होती. आता माणुसकी नाही आहे असं नाही, पण आता फक्त ती आपल्या स्वतःच्या लोकांपुरतीच आहे. कारण की त्यावेळेला काय व्हायचं, हे Girgaon ला मुंबई सेंट्रल जवळ होतं, व्ही टी स्टेशन जवळ होतं, दादर परळला परळ एस टी डेपो जवळ होता. पण ह्या दहा बाय दहाच्या खोल्या असूनसुद्धा आहेत ना, आणि त्याच्यामध्ये एक माळा आणि एक खाट असायची आणि त्या खाटेखाली लोकं झोपायची घरातली, आणि खूपशी लोकं तर बाहेर झोपायची घरातली, म्हणजे कर्ता पुरुष असायचा तो घराच्या बाहेर झोपायचा. पण त्यावेळेला कोणी गावावरून जर आला ना तर तो वस्तीला या दहा बाय दहाच्या खोल्यांमध्ये असायचा. सकाळचा चहा घ्यायला, त्याच्यानंतर त्याचं काही काम असेल ते करायचा आणि तो परत काम करून रात्रीच्या गाडीने किंवा दोन तीन दिवस राहायला मुंबईमध्ये आणि नंतर तो आपल्या परत गावी जायचा. किंवा कधी कामासाठी इथे आला, मुंबईमध्ये कामाला लागला तर थोडे दिवस जोपर्यंत स्वतःच्या खोलीची किंवा कसली व्यवस्था होत नाही तोपर्यंत ह्या मुंबईमध्ये त्याला आसरा मिळायचा ह्या दहा बाय दहाच्या खोल्यांमध्ये. पण आता कसं झालं आहे माहिती आहे, त्यावेळेला माणसं भरपूर होती, कुटुंब मोठी होती आणि त्यांना दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आसरा होता. आणि ह्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये दहा दहा माणसं, पंधरा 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 माणसं असायची. पण आता काय झालं आहे, आता ठाण्याला, डोंबिवलीला, उपनगरामध्ये सगळीकडे three B H K, four B H K, two B H K, one B H केमध्ये राहणारा माणूस झोपडपट्टीमध्ये राहतो अशी त्याची हे असते, ट्रीटमेंट असते त्याला. पण ह्या one B H K, two B H K, three B H K, four B H केमध्ये आहेत ना, नवरा बायको दोघं आणि एक मुलगा किंवा एक मुलगी, बस इतकाच संसार संपलं.
आई वडील आपल्या ह्याच्यामध्ये असतात असं आहे. तर किती विरोधाभास आहे बघा हा. आणि हा प्रवास आहे Girgaon ते डोंबिवली. हे बघा, मी म्हटलं ना, या जागोजागी तुम्हाला गायी दिसतील. आता ती मगाशी एक नंबर, आता ही दोन नंबर. ही बघा, ही भाटिया बिल्डिंग. जो ह्या चाळींमध्ये आणि जो वारसा आहे ना, तो ह्या उंच उंच टॉवरमध्ये नाही. आता इथे सुद्धा मी बघितलं, खरं तर हा खूप Girgaon जुना एरिया आहे. Girgaon म्हणा, Charni Road म्हणा, पण जुन्या मुंबईची सर ह्या नव्या मुंबईला नाही. ही नवी मुंबई पूर्ण आता उभी होते, व्हर्टिकल मुंबई होते. सगळे उंच उंच पन्नास माळ्याचे, साठ माळ्याचे टॉवर, त्याच्या बाजूला कुठे सात माळ्याची बिल्डिंग. आणि ह्या जो या मुंबईमध्ये राहिला दादर, परळ, लालबाग, चर्नी, गिरगावला, त्याला माहिती आहे ह्या चाळीमधला आपलेपणा टॉवर्समध्ये नाही किंवा ह्या सात माळ्याच्या बिल्डिंगीमध्ये नाही. आणि इकडे मानलं पाहिजे अजून लोक राहतात. गुजराती, जैन, मारवाडी हे वेगळ्या कारणासाठी राहतात, कारण त्यांना माहिती आहे इकडच्या जागेचा भाव हा म्हणजे सोन्यापेक्षा पण जास्त आहे, करोडोची जागा आहे इथे, त्याच्यामुळे ते राहतात. आणि इकडे एक आहे अजून स्वस्तही आहे. तुम्ही ठाण्यात डोंबिवलीत हॉटेलमध्ये जा आणि दादर, परळ, Charni Road, माटुंगा ह्या ठिकाणी हॉटेलमध्ये खा, तुमचं अर्ध्या पैशात काम होईल. हा बघा, हा zaveri bazar एरिया, ह्याच्या मागे zaveri bazar आहे आणि हा ह्याच्या मागे सुद्धा एक खाऊ गल्ली आहे आणि ह्याच्या समोर सुद्धा एक खाऊ गल्ली आहे. आणि ह्या गल्लीतून समोरची गल्ली दिसते ना, ह्याच्यातून आपण सरळ गेलो की लॅमिंग्टन रोड. आणि इथे तुम्हाला माहिती असेल जे फिरलेत त्यांना, जवळजवळ एरिया आहेत, सगळे एरिया जवळजवळ आहेत, आपल्या चालण्याच्या अंतरावर, वॉकिंग डिस्टन्सवरती आहेत. त्या तिथनं आपण गेलो, मी दाखवतो तुम्हाला की ना नागपाडा रोड ही पुढे समोर दिसते ती तुम्हाला फिनिक्स बिल्डिंग. हे बघा, ही तिसरी गाय. मी म्हटलं ना मगाशी, नाक्या नाक्यावर गायी आहेत ह्या गिरगावमध्ये. आणि इथे Gayvadi सुद्धा आहे.
हे स्पेशालिटी हाऊस, ह्या स्पेशालिटी हाऊसमध्ये मी भरपूर खाल्लेलं आहे. पुलाव तर नंबर वन आहे इकडचा. इडल्या, पुलाव, मेदूवडा आणि चहा. आणि हे हरकिशनदास हॉस्पिटल, हे आता रिलायन्सने घेतलं आहे. हा सरळ रोड जातो नागपाड्याला, नागपाडा, कामाठीपुरा. सरळ सरळ आपण गेलो मुंबई सेंट्रल. आणि इथे हे Girgaon असं म्हणतात की खरं Girgaon कलेचं माहेरघर आहे. हे बघा, आता आपण ठाकूरद्वारला आलो. इथून ही पूर्ण खालून मेट्रो चालली आहे. हे सगळे पत्र्याचे मोठमोठे प हे पत्रे टाकलेत. इथेच कुठेतरी ते सनशाईन रेस्टॉरंट आहे पुढच्या, मला वाटतं पुढच्या गल्लीत आहे. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत म्हणतो ना तसं आहे की इकडे एक वेगळी वाईब येतेच, एक वेगळाच इकडचा एक दर्प येतो, तोच या साऊथ मुंबईचा. हे बघा, हे सगळं मेट्रोचं काम चालू आहे. इथे बघा, हे सुजाता उपहारगृह, इथे पण खूप चांगला नाश्ता मिळतो.
इथे बरीच मराठमोळी हे आहेत. पुढे सत्कार आहे, मग सांडू दुग्ध मंदिर आहे, त्याच्यानंतर पणशीकर आहे. पणशीकरमध्ये मी जाईन. आणि एक प्रकाश दुग्ध मंदिर म्हणून आहे. खरं तर वाईट वाटतं खूप की ह्या चाळींचा आणि ह्या Girgaon एरियाचा खरं वारसा आहे ना जपला गेला पाहिजे. पण प्रत्येकाला मोठं घर हवं असतं, प्रत्येकाला रिडेव्हलपमेंट हवी असते, तर कॉर्पस फंड हवा असतो. त्याच्यामुळे मला इथे बसून बोलायला काय हे नाही, पण हळूहळू, कारण की त्यावेळची घरं खूप लहान लहान होती, दहा बाय दहाच्या खोल्या होत्या ह्या. आणि आता प्रत्येकाला two B H K three B H K flat हवा असतो, त्याच्यामुळे टॉवरला पर्याय नाही. हे बघा, ही सुद्धा तुम्ही चाळ बघा. आणि या गिरगावला तर माहितीच असेल लोकांना, गुढीपाडव्याला खूप मोठी रॅली असते. आता मी आहे खाडीलकर रोडवर आणि ही यजदानी बेकरी ती दाखवलेली ना मागच्या त्या विटीच्या व्हिडिओमध्ये मी.
ते नाही, ते कप मधले कप मध्ये आहेत ना.
कप नहीं है तो ओपन बड़ा वाला.
हा.
तिथे जी ती मेन ब्रांच, आणि हे बघा ही तिची फ्रँचायझी नाही म्हणता येणार. मग इथे पण मी मावा केक घेतले, पाव घेतले, बनपाव घेतले. कैसा है? नाही मग बॅग आहे. इथे सगळी पत्रिकेंची दुकान आहेत. सगळ्या लग्नाच्या पत्रिका पाहिजे असतील ना तर लोक इथे येतात. इथे स्वस्तात इकडे आणि मरीन लाईन्सला.
इथे मी असं ऐकलं की मुंबईतला पहिला गणपती केशवजी नाईकजी चाळीतला तो इथे बसलेला आणि तो लोकमान्य टिळकांनी बसवला. इथे बघा, ही रिडेव्हलपमेंटबद्दल चर्चा चालू आहे, पण ही रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर पूर्ण जी जी इकडे Girgaon एरियाची जी शान आहे ते निघून जाईल. हे इथे बघितलं तुम्ही, इथे असे कॉमन कंदील असतात जे इकडे ठा डोंबिवली ठाण्यामध्ये नसतात, कारण गॅलऱ्या कॉमन असतात, त्याच्यामुळे प्रत्येक घराच्या बाहेर कॉमन कंदील असतो लागलेला. ही पूर्ण गल्ली लग्नाचे कार्ड इथे मिळतात हं, सगळेच अजून पण आहेत. आता तर बदललं आहे, आता सगळं डिजिटल झालं आहे, व्हॉट्सअप झालं आहे, ॲनिमेटेड कार्ड येतात. हे बघा सोनी कार्ड्स. इकडे प्रिंटर्ससुद्धा बरेच होते ह्या Girgaon मध्ये. किती जुनी मशीन आहे बघा प्रिंटिंगची, मला वाटतं सिंगल कलर आहे आणि मला वाटतं हिला सायक्लोस्टाईल बोलतात, मला नक्की माहिती नाही पण कमेंटमध्ये सांगा की ही सायक्लोस्टाईल मशीन आहे का. ही बघा, मी तुम्हाला म्हणालो ना, ही पणशीकरची मिसळ. त्या दिवशी मी तुम्हाला लालबागमध्ये ती आनंद भुवनची मिसळ दाखवली, ती सुद्धा एक नंबर होती. काय तुम्ही म्हणाल ते जगात भारी, इंडियात भारी, भारतात भारी, सगळ्यात भारी. आणि ही पणशीकरची मिसळ इथे बघा, उगाच फालतूगिरी नसते. मिसळ प्लेट, मिसळ थाळी आणि त्याच्यावर गुलाबजाम, फक्त मिसळ आहे ती पण मी दही मागवलं आणि दोन पाव. ऑथेंटिक मिसळ, जी ओरिजिनल मिसळ असते ती आहे ही. आणि एक पियुष. आता बघा हे काही काही ब्रँडेड फूड झालेले आहेत तयार, त्याच्यामध्ये ब्रँड तयार झालेले आहेत नावाने. एक मामलेदार मिसळ, तो पंचमपुरीवाला, त्याच्यानंतर तो अशोकचा वडापाव. काही त्याच्यामध्ये टेस्ट नसते, पण लोक लाईन लावतात. कोणाच्या तरी तोंडातून त्याचं नाव येतं आणि नंतर त्याचा ब्रँड तयार होतो. खरंच मामलेदारच्या मिसळला थोडीसुद्धा चव नाही आहे, पण यूट्यूबरने हाईप केल्यामुळे इकडे लोक येतात आणि खातात. पण तुम्ही पणशीकरची मिसळ खाऊन बघा, ऑथेंटिक मिसळ आहे. ही बघा ही Gayvadi, आणि बघा इथे Gayvadi सुद्धा आहे. म्हणजे जी ती गाई चरायची जी स्टोरी सांगतात ना ती खरी आहे. कारण आत्तापर्यंत मी इथे तीन गायी बघितल्या प्रत्येक नाक्या नाक्यावर. ही बघा ही चौथी गाय.
हाईट तो नानी मोठी ना सिक्सटीन तो कहीं भी है। हाँ।